मित्रांनो, एक दिवस एक पोलीस अधिकारी एका महिला कैद्याजवळ येते आणि म्हणते, तुला फक्त 2 महिनेच उरले आहेत या जगात जगण्यासाठी. त्यानंतर तुला फाशी दिली जाईल. जर तुझी काही शेवटची इच्छा असेल तर सांग, आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कैदी या गोष्टीने न दुखावता उलट हसत त्या पोलीस महिलेला म्हणतो, माझी शेवटची इच्छा हीच आहे की मी जेव्हापर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मला एका कुमारिकेच्या सोबत रात्र घालवायची आहे. हे ऐकून ती पोलीस अधिकारी स्तब्ध होते आणि म्हणते, हे शक्य नाही. आपण कोणत्याही कारणाशिवाय अशा गोष्टी कोणत्या मुलीला करू सांगू शकत नाही. पण तरीही तो कैदी, ज्याचं नाव कमरान असतं, पुन्हा म्हणतो, जर असं आहे तर तुम्हीच माझी शेवटची इच्छा पूर्ण का करत नाही? पोलीस महिला, ज्याचं नाव सारा असतं, थोडीशी चिडते पण संयम ठेवून म्हणते, मी एक पोलीस अधिकारी आहे. एका कैद्यासोबत अशा प्रकारचं काही करणं माझ्या पदाला शोभत नाही. ती पुढे म्हणते, काही दुसरी इच्छा असेल तर सांग. पण कमरान ठाम असतो, त्याला हीच इच्छा पूर्ण करायची असते. मित्रांनो, सारा ही इच्छा पूर्ण करते का? या सत्य घटनेनं तुमच्या अंगावर शहारे येतील. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया या घटनेची. सारा ही एक तरुण पोलीस अधिकारी असते, जिला कामावर रुजू होऊन अजून एक वर्षही झालेलं नसतं. पण तिचं धाडस आणि इमानदारी खूप लोकांना प्रेरणा देतं. कधी कुठलाही गैरकृत्य झाला की सारा लगेच त्यावर कारवाई करत असे. एक दिवस तिला माहिती मिळते की एका गावात एका मुलाने स्वतःच्या आईला ठार मारलं आहे. ही बातमी मिळताच सारा तिथे पोहोचते. ती पाहते की एक महिला जमिनीवर पडलेली आहे आणि समोर एक 21 वर्षांचा मुलगा मोठ्या काठीसह उभा आहे. सारा त्या मुलाला म्हणते, काठी टाका आणि आमच्यासोबत चला. तो मुलगा कमरान काठी खाली ठेवतो आणि सारा त्याला अटक करून थेट पोलीस स्टेशनला घेऊन येते. तिला 24 तासात वकिलासमोर हजर करायचं असतं, म्हणून ती काही वेळ त्याला स्टेशनमध्येच ठेवते. सारा त्याला काही विचारत नाही. काही तासानंतर त्याला वकिलांसमोर नेलं जातं. तिथे त्याचं नाव विचारलं जातं. तो सांगतो, कमरान. त्याच्या गुन्ह्याबद्दल विचारलं जातं, पण तो काही बोलत नाही. मग वकील त्याला फाशीची शिक्षा सुनावतात. पण हे ऐकूनही कमरान घाबरत नाही. त्याला काही महिन्यांचं आयुष्य उरलेलं असतं. सारा त्याला परत स्टेशनमध्ये घेऊन येते आणि एका खोलीत बंद करते. एक दिवस एक महिला स्टेशनमध्ये येते आणि म्हणते, आमच्या घरात चोरी झाली आहे. सारा आपल्या सहकाऱ्यांना सांगते, त्या घरात जा, काही पुरावे मिळाले तर मला लगेच फोन करा. महिलेला सोबत घेऊन ते सहकारी तिथून निघतात. आता स्टेशनमध्ये फक्त सारा आणि कमरान असतात. सारा हळूहळू त्याच्या जवळ येते आणि विचारते, तुला काहीच पश्चाताप नाहीये का? तू गुन्हा कबूलही केला नाहीस आणि फाशीची शिक्षा मिळाली. कमरान फक्त स्मित करत राहतो. सारा थोडी चिडून म्हणते, तुझ्यामुळे तुझी आई आता नाहीये, हे ऐकूनही तुला काही वाटत नाही? तेवढ्यात साराला एक फोन येतो आणि ती लगेच त्या महिलेकडे जाते. पोलीस तपासातून कळतं की चोरी तिच्या स्वतःच्या मुलाने केली होती. मुद्दा तिथेच मिटवला जातो आणि सारा परत स्टेशनमध्ये येते. साराला वरून आदेश येतात, कैद्याची शेवटची इच्छा विचारून रिपोर्ट कर. सारा चहा घेऊन कमरानकडे जाते आणि म्हणते, फक्त 2 महिने उरले आहेत.
शेवटची काही इच्छा असेल तर सांग. कमरान आत्मविश्वासाने म्हणतो, माझी शेवटची इच्छा आहे की मी रोज एका कुमारिकेसोबत रात्र घालवावी. हे ऐकून सारा चिडते, पण स्वतःवर नियंत्रण ठेवते आणि म्हणते, ही इच्छा चुकीची आहे, काही दुसरी माग. पण कमरान म्हणतो, माझी शेवटची आणि एकमेव इच्छा हीच आहे. सारा म्हणते, कोणतीही मुलगी हे मान्य करणार नाही. कमरान हसत म्हणतो, तुम्हीही तर मुलगी आहात आणि बहुधा अजून लग्न झालं नसेल, मग तुम्हीच माझी इच्छा का पूर्ण करत नाही? हे ऐकून सारा हादरते. तिला हे मान्य नव्हतं की कोणती दुसरी मुलगी यात गुंतावी. थोडा विचार करून ती म्हणते, ठीक आहे, रात्री भेटते. रात्री सारा पोलीस वर्दी काढून साडी नेसते आणि कमरानकडे जाते. कमरान तिला पाहून आनंदी होतो. पण जसे ती जवळ येते, सारा ठाम आवाजात म्हणते, मी तुझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवू शकत नाही. मी माझं सन्मान फक्त तुझ्या शेवटच्या इच्छेसाठी गमावणार नाही. कमरान हसतो आणि म्हणतो, सारा, मी फक्त तुझी परीक्षा घेत होतो. पाहायचं होतं की तुझ्यात माणुसकी आहे की फक्त वर्दीचं कठोरपण. आज मला समजलं की तू एक चांगली पोलीस अधिकारी तर आहेस, पण एक सन्मानी, समजूतदार स्त्रीही आहेस. सारा आश्चर्यचकित होते. तिच्या डोळ्यांत चमक येते. ती विचारते, सत्य सांग, तू तुझ्या आईबरोबर खरंच काही केलं होतं का? कमरान शांतपणे म्हणतो, मी माझ्या आईला मारूच शकत नाही. मी तर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण लाट उचलायला थोडा वेळ लागला आणि तोवर सर्व काही संपलं होतं. सारा हे लक्षपूर्वक ऐकते. तिला सत्य समजतं आणि ती कमरानला वकील उमेदकडे घेऊन जाते. कमरान सगळं सत्य सांगतो. सारा विचारते, आधी हे का नाही सांगितलं? तो म्हणतो, मी खूप घाबरलो होतो. माझं बोलणंच बंद झालं होतं. वेळीच केलेली मेहनत यशस्वी होते. कमरानची फाशी थांबवली जाते. काही महिन्यांत खरी गुन्हेगार सापडते आणि तिला शिक्षा होते. साराच्या प्रामाणिकपणामुळे कमरानला नवी संधी मिळते. ज्या दिवशी कमरान जेलमधून बाहेर येतो, दारात स्वतः सारा त्याची वाट पाहत उभी असते. कमरान तिच्या डोळ्यात पाहून म्हणतो, आज मी केवळ जेलमधून नाही, तर त्या ओझ्यातून मोकळा झालोय जे मला विनाकारण लादलं गेलं. आणि हे सगळं तुझ्यामुळेच शक्य झालं. सारा हसते आणि म्हणते, आता तुझं आयुष्य तुझ्यासमोर आहे, ते आनंदाने जग. काही दिवसांनी कमरान नीट कपडे घालून, हातात फुलं आणि मनात प्रपोजल घेऊन साराच्या घरी पोहोचतो. सारा दार उघडते. कमरान हळूच म्हणतो, सारा, तू माझ्या आयुष्यात केवळ पोलीस अधिकारी म्हणून आली नाहीस, तू एक फरिश्ता बनून आलीस. ज्यावेळी साऱ्या जगाने मला गुन्हेगार मानलं, तू माझ्यात माणूस पाहिलास. आता माझी आणखी एक इच्छा आहे. तू माझ्या आयुष्याची साथी होशील का? सारा थोडा वेळ शांत राहते. डोळ्यांत अश्रू येतात. पण हसत ती म्हणते, कमरान, मी तुला गुन्हेगार नाही तर एक चांगला माणूस समजली होती.
आज तू मला केवळ अधिकारी नाही तर एक स्त्री म्हणून स्वीकारलंस. हो, मी तुझ्यासोबत आयुष्य घालवायला तयार आहे. हे ऐकून कमरांच्या डोळ्यांत चमक येते. तो ती फुलं तिला देतो. त्यांच्या हसण्यात एक नव्या आयुष्याची सुरुवात दिसून येते. म्हणतात ना, प्रेम केवळ रूपावर नाही तर समजूतदारपणा आणि विश्वासावर टिकतं. आणि हेच नातं सारा आणि कमरांमध्ये निर्माण झालं. काही महिन्यांत दोघं साध्या पद्धतीनं लग्न करतात. जरी सारा कमरांपेक्षा 3 वर्षांनी मोठी असते, तरी त्यांच्या नात्यात सन्मान, प्रेम आणि विश्वास समान असतो. माझ्या प्रिय मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की जीवन प्रत्येकाला दुसरी संधी नक्कीच देतं. फक्त गरज असते एका सच्च्या माणसाची, जो ती संधी ओळखेल आणि जपेल. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि लवकरच भेटूया अशाच एका हृदयाला भिडणाऱ्या गोष्टीसह. तोपर्यंत नमस्कार.